नमस्कार मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहेत पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री रामराजे भोसले. त्यांनी आतापर्यंत काय काय कार्य केलेले आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ॲडव्होकेट भोसले साहेब.
नमस्ते. ॲक्च्युली आमच्या पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनच्या निवडणुका प्रत्येक वर्षी ऑक्टोबरमध्ये होतात, 31 ऑक्टोबरला. त्याप्रमाणे मी मागच्या वर्षीचा पण उमेदवार होतो. मग यावर्षी सन 2023 आणि 24 या वर्षाकरिता मी अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून उभा होतो. 31 ऑक्टोबरला संध्याकाळी आमचं मतदान संपल्यानंतर रिझल्ट लागले. त्याच्यानंतर बहुसंख्य 650-700 लोकांनी मतदान करून 500-550 लोकांनी मला त्याच्यामध्ये चांगल्या मतांनी विजयी केलं. याचाच अर्थ मी अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून माझ्यावरती जबाबदारी वाढली असं मी समजलो. आणि त्याच्यानंतर जसं मतदान झालं, दुसऱ्या दिवशी 1 नोव्हेंबरपासून मी प्रामाणिकपणाने जास्तीत जास्त आमच्या पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनसाठी, वकिलांच्यासाठी, हितासाठी जास्तीत जास्त कसं काम करीन, जास्तीत जास्त फायद्याच्या गोष्टी कशा होतील याच्यावरती कॉन्सन्ट्रेट केलं. मग त्याच्यात प्रामुख्याने सुरुवातीच्या म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत आमच्या पिंपरी चिंचवड न्यायालयामध्ये केवळ 5 न्यायाधीश कार्यरत होते. मग त्याच्यामध्ये मी परत पाठपुरावा घेतला. ॲक्च्युली याच्या पूर्वीचे जे माझे अध्यक्ष आहेत, आधीच्या ज्या कमिट्या आहेत, जे पडद्यामागून पडद्याच्या समोरून मदत करून आतापर्यंत मेहनत घेतलेली होती की आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आज मेट्रो सिटी आहे, 35 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे आणि मग एवढ्या मोठ्या शहराला न्यायालय कमी पडतंय. 4-5च न्यायाधीश कार्यरत आहेत, 4-5च न्यायालय आहेत. मग प्रामुख्याने तिथं आत्तापर्यंत माझ्या अध्यक्षांनी घेतलेल्या पाठपुराव्याला मी कंटिन्यू करून अजून जास्तीत जास्त कसे न्यायालय वाढतील त्या अनुषंगाने मी प्रयत्न करून मग आत्तापर्यंत आजच्या तारखेत साधारणपणे 11 न्यायाधीश, प्रथम वर्ग न्यायाधीश कार्यरत आहेत. 11 न्यायालय पिंपरी चिंचवडमध्ये आहेत आणि एक आणखी ॲडिशनल म्हणजे ते जुनंच कोर्ट आहे, PCMCचं स्वतंत्र कोर्ट, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत आज रोजी 12 न्यायालय कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने चांगल्यापैकी पाठपुरावा केला. योगायोग असा की पुण्यातून डिस्ट्रिक्ट कोर्टातून पुणे जिल्हा बार असोसिएशनचे कमिटीचे लोक, त्याचबरोबर महाजन साहेब, MK Mahajan साहेब आता प्रमुख जिल्हा न्यायाधीश आहेत पुणे जिल्ह्याचे, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्यासोबतच्या सगळ्या जजेस यांच्या माध्यमातून मला ती कार्य करण्याची संधी मिळाली. त्या कामाला यश आलं. म्हणजेच काय तर जिथं 5 न्यायालय होते तिथं 11 न्यायालय सुरू झाले माझ्या कार्यकालामध्ये. हा झाला पहिल्या टप्प्यातला. त्याच्यानंतर आमच्या पिंपरी चिंचवडच्या सर्व वकिलांच्या समोर भेडसावणारा आणि उभा असलेला प्रश्न म्हणजे आज 15-16 वर्षांपासून जो पाठपुरावा करतायत वकील सर्व आत्तापर्यंतच्या कमिटी मेंबर्स वगैरे सगळेजण, तर त्याच्यामध्ये आपल्या प्राधिकरणचा 15 एकरचा भूखंड ऑलरेडी कोर्टाच्या न्यायालयाच्या इमारतीसाठी अलॉटमेंट झालेला होता, परंतु त्याचं भूमिपूजन होणं गरजेचं होतं, तिथं बांधकाम चालू होणं गरजेचं होतं. मात्र त्या गोष्टीसाठी मी प्रामुख्याने खूप झटून पाठपुरावा केला. मला दिल्लीला 1-2 वेळा जायची वेळ आली, मी तिथपर्यंत गेलो. मुंबईला जायची वेळ आली, तिथपर्यंत मी माझे सहकारी यांच्या माध्यमातून पोहोचलो, कमिटीच्या माध्यमातून. विशेषतः बाकीचे काही वकील बांधव आहेत, नोटरी संघटनेचे अध्यक्ष आतिश लांडगे सर असतील किंवा बाकी अजून त्यांच्याबरोबरच्या त्या ग्रुप मेंबर्स असतील, म्हणजे प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत करणारे सगळे जे काही माझे अध्यक्ष मंडळी आहे यांच्या माध्यमातून मला चांगला बॅकअप मिळाला. आणि त्याच्यामुळं मग आम्ही भूमिपूजनाची तारीख पिंपरी चिंचवडमध्ये 15 एकर भूखंडमध्ये जवळपास 3 एकरचं बांधकाम होणार, आता 26 न्यायालय इको फ्रेंडली बिल्डिंग उभारणार, त्याचं भूमिपूजन अर्जंट होणं गरजेचं होतं. त्याचा पाठपुरावा मी दिल्लीतून सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, हायकोर्टाच्या माध्यमातून घेऊन एक आमच्या पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनच्या थोडक्यात आग्रह किंवा आग्रहाच्या निमंत्रणावरती आम्ही सदरच्या सोहळ्यासाठी आपले भूषण गवई साहेब, वराळे साहेब आणि ओक साहेब, दिल्ली सुप्रीम कोर्टचे जस्टिस या तिघांना निमंत्रित केलं. त्यांनी बारच्या निमंत्रणाचा स्वीकार केला. त्यानंतर मग आपले उपाध्याय साहेब प्रमुख, महाराष्ट्राचे प्रमुख हायकोर्टचे न्यायाधीश साहेब, त्याचबरोबर डेरे मॅडम, मारणे सर आणि डॉक्टर आरिफ सर हे सुद्धा हायकोर्टमधून. म्हणजेच पिंपरी चिंचवडमध्ये तो सोहळा एवढा भव्य दिव्य झाला भूमिपूजनाचा, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे 9 जस्टिस आपल्याला लाभले. आणि पिंपरी चिंचवडमधील आता आजच्या तारखेत बघितलं तर रजिस्टर सभासद आमचे 1700च्या आसपास आहेत वकील वर्ग.
परवाचा जे कार्यक्रम घेतलेला लोक न्यायालयाचा, आपला काय उद्देश असणार, आपला काय मार्गदर्शन असणार?
हो, ते पण आहेच. त्याच्यापूर्वी अजून एक इन शॉर्टमध्ये की आम्हाला स्थलांतर झालं नवीन कोर्टामध्ये, नेहरू नगरला नवीन बिल्डिंगमध्ये सर्व न्यायालय तिकडे शिफ्ट झालं, परंतु तिथं वकिलांना जेवण्यासाठी चहाची नाश्त्याची व्यवस्था असावी म्हणून कॅन्टीन नव्हती. ती कॅन्टीनसुद्धा जिल्हा न्यायाचे आदेश घेऊन, त्यांचा पाठपुरावा घेऊन, इथल्या कोर्टाचा पाठपुरावा घेऊन मी माझ्या कालावधीमध्ये दिनांक 20 मार्चला लगेच 3 मार्चचा भूमिपूजनाचा कार्यक्रम सोहळा पार पडला. 20 मार्चला कोर्टामध्ये ई फायलिंग सेंटर स्वतंत्रपणे सुरू झालं. त्याच्यानंतर कॅन्टीन कोर्टातलं सुरू झालं आणि त्याचबरोबर झेरॉक्स आणि महिलांच्या बाररूमचा पण प्रश्न मार्गी लावलेला आहे.
अध्यक्ष असून तुम्ही जे वकील वर्ग आहे, वकील वर्गांसाठी तुमचे काय काय प्रयत्न आहे, त्यांना काय काय फायदा मिळावा त्यासाठी आपले काय प्रयत्न आहे?
हे बघा, हे पद आहे एक वर्षभरासाठी आणि या वर्षभराच्या मिळालेल्या संधीमध्ये माझ्या वकील बांधवांच्या भगिनींच्या हितासाठी जास्तीत जास्त काय करता येईल मी त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करून मी प्रामुख्याने प्रत्येक महिन्याला काय लेक्चर सिरीज चालू करता येईल किंवा काय कॅन्टीनची दुर्व्यवस्था होती त्याच्यामध्ये लक्ष देऊन, त्याच्यानंतर लोक न्यायालयाचे प्रश्न आहेत 26 जानेवारी 15 ऑगस्ट या कालावधीमधले लोक, म्हणजे थोडक्यात काय तर आता महाराष्ट्र अँड गोवाने सनद व्हेरिफिकेशनचं काम चालू केलेलं आहे. मग सनद व्हेरिफिकेशन, सनद पडताळणीसाठी जे महाराष्ट्र अँड गोवाला प्रत्येक वकील बांधवांना मुंबईला जाणं शक्य नाही आहे, म्हणून मी स्वतंत्र एका व्यक्तीची अपॉइंटमेंट करून कोर्टामध्ये ई फायलिंग सेंटरला माझ्या वकील बंधू भगिनींचे फॉर्म रेडी करून तिथं सबमिट करायला सांगितले. त्याच्यानंतर मी पडताळणी करून पुढं महाराष्ट्र अँड गोवाकडे हँडओव्हर, म्हणजे माझ्या वकील बांधवांच्या हितासाठीचं ते पण काम आहे. त्याच्याचबरोबर आता मला महाराष्ट्र अँड गोवाच्या माध्यमातून कळतंय की जनरल इन्शुरन्सचा इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स महत्त्वाचा आहे वकील बांधवांचा. काही माझ्या वकील बांधव भगिनींमध्ये दुःखद निधनं झाली तर त्यांच्या कुटुंबांना काही बॅकअप मिळावा, एक एक दीड दीड लाख रुपये महाराष्ट्र अँड गोवाकडनं मिळावेत, त्याच्यासाठी सुद्धा मी 3-4 जणांसाठी मकरंद गोखलेंच्या माध्यमातून, आमच्या बारचे जे आहेत त्यांच्या माध्यमातून, महाराष्ट्र अँड गोवाचे अध्यक्ष उमाप सर यांच्या माध्यमातून आणि कोऑर्डिनेटरच्या माध्यमातून मी तो पण प्रयत्न करतोय. आतापर्यंत मी 3-4 जणांना ती मदत मिळालेली आहे, प्रत्यक्ष मदत मिळालेली आहे, त्याचा पाठपुरावा मी केलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर <clears throat> आता तुमचा याच्या आधीचा प्रश्न होता की लोक न्यायालय.
लोक न्यायालय,
आता लोक न्यायालय ही वास्तविक बघितलं तरी कन्सेप्ट आहे ज्युडिशरीची. थोडक्यात काय आहे की तुम्ही पक्षकारांनी, सामान्य माणसांनी कोर्टात येऊन 4-4 वर्ष खटले चालवून त्याच्यानंतर जो न्याय मिळेल, निर्णय होईल, त्याच्यानंतर अपील अपील अपील, हा जो वाढणारा कालावधी आहे, लोकांची होणारी धावपळ आहे, होणारा खर्च आहे, मग प्री लिटिगेशनचे मॅटर्स किंवा काही फॅमिली मॅटर्स असतील, ज्या मॅटर्समध्ये असं वाटतंय की भांडून मेरिटवरती जाऊन निकाल घेऊन काय फारसं काही होणार नाही, अशा मॅटर्सला आम्ही वकील बांधवांनी प्रायोरिटी दिली आणि जास्तीत जास्त खटले लोक न्यायालयामध्ये न्यायनिर्णयित काढले त्या दिवशी. आणि त्याचबरोबर त्या दिवशी मग ती लोक अदालत जी आहे की ज्युडिशरी आणि आमचा ॲडव्होकेट बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ती चांगल्या रीतीने यशस्वी केली. याच्या आधीचा पण आमचा पायंडा आहे की आमचं पिंपरी चिंचवड न्यायालय जे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खटले लोक अदालतला डिस्पोज ऑफ करतो.
तुम्हाला ही जी संधी मिळालेली आहे प्रेसिडेंट अध्यक्षपदाची, त्याची आपण जबाबदारी कशी पार पाडणार आणि जेणेकरून लोकांना त्याचा काय फायदा होईल सर्वसामान्य जनतेला?
आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे ॲक्च्युली तसं म्हणलं तर हरकत नाही, I am the youngest president in the Maharashtra or the काय Subordinate district.
Pimpri Chinchwad, Pimpri Chinchwad. Okay,
तर त्याच्याप्रमाणे की मला ह्या वयामध्ये माझ्या 10-12 वर्षांच्या 13-14 वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये की प्रेसिडेंट व्हावं असं वाटलं तर त्याच्या मागची भूमिका होती की ठीक आहे, अरे सिनियरिटी मिळाल्यानंतर आपण आपल्या प्रॅक्टिसमध्ये, कुटुंबामध्ये व्यस्त असतो. आपण आता युवा आहोत, आपण आता पळू शकतो, मुंबईपर्यंत जाऊ शकतो, पुण्यापर्यंत जाऊ शकतो, जिल्हा न्यायालयापर्यंत जाऊ शकतो आणि दिल्लीपर्यंत सुद्धा जाऊन आपण आपल्या वकील बांधवांच्या हितासाठी, माझ्या लोकल कोर्टासाठी जे जास्तीत जास्त प्रयत्न करता येतील ते करू शकतो. ती कॅपॅसिटी असते, म्हणून प्रामुख्याने मी युवा स्टेजला या पदावरती येण्याचा प्रयत्न केला.
आपल्या ह्या प्रोफेशनमध्ये सहकारी वकील किंवा जे न्यायाधीश लोक आहेत त्यांची काय सपोर्टिंग रोल असते आपल्याला, काय ते लोक सहकार्य करतात?
आता ॲक्च्युली असं आहे ही ॲडव्होकेट बार असोसिएशन किंवा हे पद, अध्यक्षपद, हे म्हणजे बार आणि बेंचमधला दुवा म्हणून काम करत असतं. म्हणजे काही ज्युडिशरीमध्ये जजेसला अडचणी असतात वकिलांच्या माध्यमातून, काही वकिलांना अडचणी असतात बेंचच्या माध्यमातून. म्हणून बार आणि बेंचचं रिलेशन चांगल्या पद्धतीनं मेंटेन व्हावं, कोऑर्डिनेशन चांगलं व्यवस्थित व्हावं. काही ज्युडिशरीचे प्रोग्राम असतात, लोक अदालतसारखे असतील, 15 ऑगस्ट 26 जानेवारीसारखे असतील, काही वकिलांचे प्रोग्राम असतात, मग लेक्चर सिरीज असेल किंवा काही लायब्ररीचा पार्ट असेल किंवा बार रूम किंवा बार संदर्भातला काही पार्ट असेल, याचा दुवा म्हणून कार्य करत असताना की आता माझ्या तर टेन्युअरमध्ये मला नक्कीच पिंपरी चिंचवडमधील न्यायालयात मार्फत किंवा न्यायाधीशांचा चांगला पाठपुरावा मिळाला. त्याच्यामुळं मी आज ऑगस्ट, उगवत्या ऑगस्टपर्यंत यशस्वीरित्या काम करू शकलो. त्याचबरोबर माझे जे सिनियर मंडळी आहेत, माझे अध्यक्ष आहेत, महिला भगिनी आहेत किंवा माझे कलिग आहेत, इव्हन माझ्या ऑफिसमधला सुद्धा स्टाफ चांगल्या पद्धतीने मला मार्गदर्शन प्लस मदत झाली, म्हणून यशस्वीरित्या मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे.
भोसले साहेब, आमची पण अशी शुभेच्छा आहे की आपल्याकडनं गोरगरीब जनतेचा, गरजू लोकांचे चांगले चांगले प्रश्न सोडण्यात यावे आणि आपले असेच कार्य सतत चालू राहू द्या, अशी आमची शुभेच्छा. मी ब्रिजेश बडगुजर, New India Live, Pimpri Chinchwad.